निसर्गाचं वरदान असलेला आणि निसर्गाने नटलेला गड किल्ल्यांचा भाग म्हणजे जव्हार. जव्हारला पर्यटनाचा क दर्जा आधी होता आणि त्यानंतर तिथले स्थानिक खासदार, आमदार आणि विशेष करून तिथले कार्यकर्ते विनीत मुकणे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती केली, त्यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी त्या जव्हारला पर्यटनाचा ब दर्जा त्या ठिकाणी दिला. आणि आता ब दर्जावरून अ दर्जा कसा देता येईल या दृष्टीने आम्ही जिल्हा नियोजन आणि पर्यटन विकास महामंडळाच्या माध्यमातून विविध विकास कामं करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जव्हारचं पर्यटन अव्वल असेल यात शंकाच नाही आणि त्यासाठी आमचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. खरं म्हणजे जव्हारला एक इतिहासाचा एक वेगळा वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे. तिथे अनेक गोष्टी आहेत, पण तिथला शिरपामाळ, काळमांडवी धबधबा, दाभोसा धबधबा असे निसर्गाने नटलेला असा हा भाग आहे. तिथे गेल्यावर अतिशय म्हणजे पर्यटकांना पुन्हा तिथून जाऊसच वाटणार नाही किंवा अतिशय मनमोहून टाकणारा असा निसर्ग, तिथली झाडी, तिथल्या डोंगरदऱ्या, आता अनेक गोष्टींचं वर्णन त्या ठिकाणी करता येईल. आणि म्हणून मला असं वाटतं की पर्यटनाच्या दृष्टीने जव्हार हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि त्याचा विकास अधिकाधिक कसा होईल, तो महाराष्ट्रामध्ये अव्वल कसा येईल यासाठी आमचा निश्चित प्रयत्न असेल.